नाशिक शहरातील तरुणांमध्ये वाढती केस गळती आणि त्यातून उद्भवणाऱ्या आत्मविश्वासाच्या समस्यावर आता एक आदिवासी पारंपरिक उपाय उपलब्ध होणार आहे. निलांबरी आदिवासी हर्बल हेअर ऑइल या नैसर्गिक उत्पादनाच्या माध्यमातून केस गळती, टक्कल, केसांची वाढ न होणे यासारख्या समस्यांवर उपाय उपलब्ध करून देण्यासाठी विशेष क्रा- कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या उपक्रमाचे आयोजन नीलांबरी हर्बल हेअर ऑइलच्या संचालिका नेहा उपासनी व अमित जगताप यांच्या पुढाकाराने करण्यात आले असून विशेष म्हणजे कोल्हापूरचे सुप्रसिद्ध हेअर ट्रेनर सलमान भाई हे देखील या कार्यक्रमात सहभागी होणार आहेत. या कार्यक्रमाचे उद्घाटन धर्मवीर सुनील नाना बागुल यांच्या हस्ते होणार असून यामध्ये अनेक समस्याग्रस्त नागरिकांना थेट मार्गदर्शन आणि उपाय मिळणार आहेत. कार्यक्रमाचे ठिकाण व वेळ: श्री संताजी मंगल कार्यालय, अशोक स्तंभ, नाशिक, सकाळी आठ ते सायंकाळी सात वाजेपर्यंत. संपर्क त्र्याहत्तर एक्क्याण्णव नव्याण्णव दोनशे बावीस तसेच पंच्याण्णव बावन्न पंचावन्न डबल झिरो छत्तीस. या उपक्रमामागील उद्देश म्हणजे नाशिकमधील तरुण तरुणींना केसाच्या समस्येमुळे नोकरी, विवाह आणि व्यक्तिमत्व विकासात येणाऱ्या अडचणीवर मात देणे. आदिवासी पद्धतीने तयार केलेले हे तेल रासायनिक मुक्त, साईड इफेक्ट नसलेले आणि प्राचीन वन औषधीचा वापर करून बनवलेले असल्यामुळे वेगळेपण जपते. कार्यक्रमादरम्यान प्रत्यक्ष केसांची तपासणी, मार्गदर्शन आणि थेट ऑइल विक्रीची करण्यात येईल. दरम्यान या प्रसंगी नेहा उपासनी यांनी सांगितले, आता केस गळतीसाठी मुंबई, पुणे, औरंगाबादमध्ये धावपळ करण्याची गरज नाही. नाशिकमध्येच आम्ही दर्जेदार उपाय घेऊन आलो आहे. त्यांनी नाशिककरांना या संधीचा लाभ घेण्याचे आवाहन केले आहे.
मी नेहा उपासनी. त्रिमूर्ती चौकामध्ये आपलं निलांबरी आदिवासी हेअर ऑइल म्हणून शॉप आहे. अ, आत्तापर्यंत आठ ते नऊ महिन्यामध्ये, म्हणजे मी शॉप ओपन करून आठ ते नऊ महिने झाले. या आठ ते नऊ महिन्यामध्ये अ, मला असं आढळलं की नाशिकमध्ये केसांची समस्या असणारे खूप जास्त लोक आहेत आणि त्यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे म्हणून आम्ही निलांबरी आदिवासी हेअर ऑइल माध्यमातून कोल्हापूरचे जे हेअर ट्रेनर आहेत सलमान सर, त्यांना ह्या माध्यमातून इथे बोलवत आहे, जेणेकरून जे ज्यांना टक्कल पडलेलं आहे, ज्यांना केसांची समस्या आहे, त्यांचा हा प्रॉब्लेम कुठेतरी मार्गी लागावा ह्या ह्या म्हणजे ह्या उद्देश या उद्देशाने त्यांना आपण इथे बोलवलं आहे. अ,